करन्सी नोट प्रेसच्या कर्मचाऱ्यांशी आणि कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. संवाद दरम्यान कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेत आगामी काळात त्या सोडू असे ठोस आश्वासन राजाभाऊ वाजे यांनी कर्मचाऱ्यांना दिले. यावेळी कामगार नेते जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, राजाभाऊ जगताप, दत्ता गांगुर्डे, संदीप गांगुर्डे, मनीष कोकाटे, अण्णा सोनवणे, संतोष कटाणे आदीसह करन्सी नोट प्रेस कामगार संघटनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक का खासदार कैसा हो? राजा भाऊ जैसा हो. नाशिक का खासदार कैसा हो? राजा भाऊ जैसा हो.
ते त्यांना प- प्रकाश भाऊ इकडून घे, ये इकडून.
करन्सी नोट प्रेस कामगारांच्या संवादानंतर उमेदवार राजाभाऊ वाजेंनी सात- सातपूर एमआयडीसी परिसरात असलेल्या मायको बॉश कंपनीच्या कामगारांशी संवाद साधला. यावेळी कामगारांकडून राजाभाऊ वाजे यांचे स्वागत करण्यात आले. NCN news, Nashik.